श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत वृषभ राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण सप्टेंबर महिना कसा राहणार आहे. ही माहिती समजून घेण्यापूर्वी मी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला शिक्षण योग, संतती योग, वाहन वास्तू योग, विवाह योग अशा अनेक प्रश्नांची उत्तरं, माहिती समजून घेता येणार आहे. प्रथम जाणून घेणार आहोत लग्नस्थानाची स्थिती काय आहे. लग्नेश शुक्रदेव जे पंचमातनं गोचर करतायत त्यामुळे हा संपूर्ण महिनाभर तुम्हाला संततीचं सौख्य, प्रेम प्रणयाचं सुख अतिशय उत्तम प्रकारे मिळणार आहे. आणि याचबरोबर शिक्षणासाठी तुम्हाला प्रवृत्त करणारे गुरु महाराज, कारण लग्नस्थानामधनं गुरुदेवांचं गोचर ज्यावेळेस होतं त्यावेळेस तुम्हाला नवीन काहीतरी शिकावं, एखादा कोर्स करावा, एखाद्या ठिकाणी शिक्षणासाठी ऍडमिशन घ्यावं असा उत्साह मनापासून निर्माण होतो आणि त्या माध्यमातून तुमची स्वतःची तुम्ही शैक्षणिक प्रगती करून घेत असता. तर हा संपूर्ण महिना तुम्हाला शिक्षणासाठी अतिशय उत्तम आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला उत्साह निर्माण करून देणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर मात्र तुम्हाला थोडासा त्रास होऊ शकतो सतरा तारखेनंतर. सतरा तारखेपर्यंत तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा कुंडली उत्तमच म्हणता येईल. त्याचबरोबर तुम्हाला धनस्थानाची स्थिती पाहता धनेश बुधदेव ज्यांचं गोचर हे कर्क राशीतनं होत आहे आणि त्यानंतर चार सप्टेंबर नंतर तुमच्या सिंह राशीतनं चतुर्थ स्थानातनं बुधदेव गोचर करतील. म्हणजेच तुम्हाला वास्तूसाठी, वाहनासाठी गुंतवणुकीची संधी निर्माण करून देतील. त्या माध्यमातून घरामध्ये एखादं शुभ कार्य, मांगलिक कार्य घडून येईल आणि त्या माध्यमातून तुमचा पैसा खर्च होईल किंवा इन्व्हेस्टमेंट कुठेतरी करण्याचे योग आणतील, वाहन वास्तू खरेदीचे योग आणतील. अशा पद्धतीने गृहस्थिती तुम्हाला लाभत आहे. तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थानाचे अधिपती चंद्रदेव आणि तृतीय स्थानावरती येणारी राहुदेवांची पंचम दृष्टी. यामुळे काय होईल तर तुम्हाला हा संपूर्ण महिना जे काही मिळवायचंय, जे काही साध्य करून घ्यायचंय त्यासाठी थोडीशी धडपड, दगदग वाढवू शकेल आणि राहुदेवांच्या कृपेने तुम्हाला संभ्रम सुद्धा निर्माण होऊ शकतो. म्हणजे जसा उत्साह निर्माण होणार आहे परंतु हे करू की नको अशी द्विधा मनस्थिती सुद्धा थोड्याफार प्रमाणात, अगदी अल्प प्रमाणात निर्माण होऊ शकते. तर विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे या गोष्टीची की आपण कुठलाही निर्णय घेतोय तर या सगळ्या दृष्टीचा विचार करून आणि त्या एका विचाराने त्या विचारावरती ठाम राहून तो निर्णय घेऊन तुम्ही तुमचं कार्य अगदी उत्तमरित्या करायचं आहे. नक्कीच तुम्हाला यश, प्रसिद्धी आणि कीर्ती प्राप्त होऊ शकते. याबरोबरच प्रवासाच्या छोट्याखानी प्रवासाचे योग तुम्हाला या महिन्यात घडून येतील आणि त्या माध्यमातून प्रवासाचा सुद्धा तुम्ही आनंद घेणार आहात. भावंडांच्या समवेत, मित्रमंडळींच्या समवेत तुम्हाला प्रवासाचे अधिकाधिक योग प्राप्त होत आहेत. याबरोबर चतुर्थ स्थानाकडे वळूयात. चतुर्थेश रविदेव आणि चतुर्थातनच गोचर करणार आहेत सोळा तारखेपर्यंत.
म्हणजे तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये वास्तूसाठी नवीन इन्व्हेस्टमेंट करण्याचे किंवा तुमच्या वास्तूमध्ये काहीतरी रिनोव्हेशन करायचे, काहीतरी नवीन खरेदी करायचे याचे काहीसे शुभ संकेत या महिन्यात येतील. घरामध्ये प्रसन्न वातावरण राहील, घरातील प्रत्येक व्यक्तींसोबत कम्युनिकेशन तुमचं चांगलं राहील आणि त्या माध्यमातून तुम्हाला आणि त्यांना दोघांनाही आनंद प्राप्त करून तुम्ही देऊ शकाल. चतुर्थ स्थानावर आपण मातृसौख्य सुद्धा पाहतो. या संपूर्ण महिनाभर तुम्हाला मातृसौख्य भरभरून प्राप्त होणार आहे. शिक्षण स्थानाचे अधिपती बुधदेव ज्यांचं गोचर चतुर्थातनं होत आहे, अर्थात चतुर्थातनं जेव्हा बुधदेव गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला शिक्षणासाठी थोडासा प्रवासाचा योग आणतात किंवा बाहेर राज्यात बाहेर देशात जाण्याची संधी निर्माण करून देतात आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला स्वतःला आनंद प्राप्त होऊ शकतो. ज्यांचं सायन्स साईडनी कॉमर्स साईडनी शिक्षण सुरू आहे, ज्यांचं एम एस सुरू आहे, आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षण घेत आहात, अशा वर्गाला हा संपूर्ण महिना उत्साही राहणार आहे. तुम्ही जे काही शिक्षण अर्जित करत आहात त्यामध्ये तुमचं संपूर्ण मन रमू शकतं आणि त्या माध्यमातून तुमची प्रगती तुम्ही करून घेऊ शकता. जे काही स्क्रीन स्पेशलिस्ट म्हणून तुम्ही शिक्षण घेत आहात तर तुम्हाला सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. याचं कारण म्हणजे पंचमात्न शुक्रदेवांचं गोचर. पंचमात्न शुक्रदेवांचं गोचर हे सतरा तारखेपर्यंत राहील, तर तुम्हाला नक्कीच तुमच्या ज्ञान अर्जित करून घेण्यासाठी याचा फायदा होऊ शकतो. तुम्हाला काही नोट्स काढायच्या असतील तुमच्या शिक्षणासाठीच्या तर नक्कीच तुम्ही या दरम्यान काढा. सतरा तारखेपर्यंत तुम्हाला नक्कीच त्या खूप महत्त्वपूर्ण ठरतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला पुढील शिक्षणासाठी नक्कीच उपयोग होऊ शकेल. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तमेश मंगळदेव ज्यांचं गोचर धनात्न आहे, त्यामुळे धनस्थानातील मंगळदेव हे थोडेसे तुम्हाला कुटुंबात एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करायला लावतील किंवा तुमच्या कुटुंबामध्ये एखादा व्यवहारावरनं किंवा एखाद्या गोष्टीवरनं वाद कलह आहे तर तो कलह सोडवण्यासाठी तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल अशी काहीशी स्थिती निर्माण करून देऊ शकतात. तू जोडीदाराचं सौख्य सुद्धा तुम्हाला भरभरून देतील आणि तुमच्या जोडीदारासमवेत तुम्हाला तुमच्या कुटुंबात एकत्र आणण्यासाठी मदत करून देतील. अर्थात वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तमच म्हणता येईल. त्याबरोबरच तुम्हाला भागीदारीचे व्यवसाय करण्याची संधी सुद्धा निर्माण करून देतील मंगळदेव. नोकरी व्यवसायाची संधी पाहणारं भाग्यस्थान या ठिकाणी असणारी शनिदेवांची रास, शनिदेवांचं गोचर दशमात्न आहे, त्यामुळे तुम्हाला जी काही नोकरी करायची आहे किंवा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यासाठीच्या आयडिया किंवा त्यासाठी लागणारं भांडवल किंवा नियोजन या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला हा महिना नक्कीच विशेष म्हणता येईल. याकडे तुमचं विशेष बारकाईने लक्ष राहू शकतं आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसायचा जो सेटअप आहे तो सुरू करू शकता, त्याबद्दलची तुमची तयारी तुम्ही सुरू करू शकता. सर्व्हिस व्यवसाय हे दोन्ही दृष्टीने जर विचार केला तर हा महिना उत्तम आहे. नवीन नोकरी शोधणाऱ्या I T क्षेत्रामध्ये किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये नोकरी करणाऱ्या वर्गाला हा महिना उत्तम स्थितीमध्ये दर्शवतो. मेडिकल क्षेत्रामध्ये नोकरीच्या शोधात असणाऱ्या वर्गाला हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. या महिन्याच्या सतरा तारखेनंतर तुम्हाला उत्तम स्थिती आहे. ज्यांचं सरकारी गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीचं काम सुरू आहे अशा वर्गाला सुद्धा हा महिना अतिशय उत्तम म्हणता येईल.
ज्यांचं काम कन्स्ट्रक्शन संदर्भातील आहे, खरेदी विक्री संदर्भातील आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. लाभस्थानाच्या दृष्टीने विचार केला तर अनेक दृष्टिकोनातून लाभाचे योग आहेत. अर्थात प्रवासातनं लाभ आहे. तुम्ही एखादं डील करण्यासाठी प्रवास करणार आहात, त्या माध्यमातून लाभ आहे. याबरोबर नोकरी, उद्योग, व्यवसायातनं लाभाची संधी तुम्हाला मिळणार आहे. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. व्ययस्थानाकडे जाऊयात. व्ययस्थानामध्ये असणारी मेषरास मंगळदेवांचं गोचर धनात आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबाच्या सौख्यासाठी तुमच्या कुटुंबामध्ये एखादा नवीन सदस्य ऍड होऊ शकतो, त्या माध्यमातून तुमचा खर्च होऊ शकतो. अशा पद्धतीने खर्चाचा किरकोळ प्रमाणात योग नक्कीच या महिन्यात आहे. विवाहाच्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला गुरुदेवताचे बळ अतिशय उत्तम आहे. तुमच्या सप्तम स्थानाला गुरुदेव सप्तम दृष्टीने पाहतायत, त्यामुळे विवाहाचे योग तुम्हाला या संपूर्ण महिनाभर उत्तम आहेत. परंतु विवाह योग जर पाहायचा झाला तर तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे पाहणं अतिशय गरजेचं ठरतं आणि त्या माध्यमातून तुम्हाला योग्य मार्गदर्शनही करता येऊ शकतं. जर तुम्हाला तुमचा विवाह योग, सर्व्हिस योग किंवा आणखीन काही प्रश्न असतील, अडचणी आहेत आणि त्या माध्यमातून एखादा प्रश्न आहे आणि तो सोडवून घ्यायचा असेल, मार्गदर्शन हवं असेल तर नक्की तुम्ही मला संपर्क करू शकता. आता आपण उपासनेकडे वळूयात. उपासनेची जोड दिली तर नक्कीच तुम्हाला सांगितल्यापैकी ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी मदत होऊ शकते. या महिन्यात किरकोळ प्रमाणात त्वचा विकार तुम्हाला सतरा तारखेपर्यंत जाणवू शकतात. त्यामुळं हा संपूर्ण महिनाभर तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि याबरोबरच तुम्ही या संपूर्ण महिनाभर ह्रीम शुक्राय नमः हा जप करायचा आहे. तुम्हाला नक्कीच आर्थिक प्रगती होण्यासाठी, वैवाहिक सौख्य निर्माण करून देण्यासाठी, तब्येतीच्या तक्रारी कमी करून देण्यासाठी या मंत्राचा उपयोग होऊ शकतो. हा मंत्र तुम्ही सत्तावीस वेळा किंवा एकशे आठ वेळा करू शकता आणि सूर्याला रोज अर्घ्य सकाळच्या वेळेमध्ये द्यायचा आहे. अशा पद्धतीने उपासना तुम्हाला संपूर्ण महिनाभर फॉलो करायची आहे. याबरोबरच तुमच्या राशीला कुठला क्रिस्टल वापरावा आणि त्या क्रिस्टलचा तुम्हाला काय लाभ होऊ शकतो याबद्दलचा माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे. तुम्ही तेही व्हिडिओ जाऊन पहा, माहिती घ्या आणि त्या माध्यमातून तुम्हाला तो क्रिस्टल कधी वापरायचा आहे हे समजून घेण्यासाठी तुम्ही मला संपर्क नक्कीच करू शकता. पुन्हा भेटणार आहे, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.